आणि काम करण्याची जी पद्धत आहे त्याप्रमाणे, मेरिटप्रमाणे त्यांची पोस्टिंग करा. लॉ अँड ऑर्डर आणि क्राईम हे तुम्ही दोन वेगवेगळे पोलीस स्थापित करा. आपली माहितीसाठी, काही वेळ एवढा सिरियस गुन्हा इथे घडलेला होता पुण्यात, पण CM साहेब येतात म्हणून आपला सर्व पोलीस सिस्टम कुठे जातो? Airport to government guest house लागलेले आपला बंदोबस्त आणि ती महत्त्वाची घरफोडी किंवा महत्त्वाचा मर्डर किंवा झालेला आणखीन संवेदनाशील मर्डर हा बाजूलाच राहतो. तर प्रकाश सिंग सरांनी जे दिलेली सुप्रीम कोर्टामध्ये टाकलेली PIL, त्या अनुसराने सुप्रीम कोर्टाने लॉ अँड ऑर्डर आणि क्राईम वेगळं करा, पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक त्यांची मेरिटप्रमाणे करा, त्यांना फिक्स टेन्युअर द्या आणि पोलीस कंप्लेंट अथॉरिटी, हे काय महत्त्वाचे निर्णय दिलेले आहेत, त्यांचा पाठपुरावा as aware, awake, engaged citizens.